Welcome to my YouTube channel Ekakshi MPSC. आज आपण कृष्णा नदी खोऱ्यातील संगम स्थळे एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यापूर्वी आपण गोदावरी नदी आणि भीमा नदी कंप्लीट केली आहे. आज आपण कृष्णा नदी खोऱ्यातील संगमस्थळं बघू. तर कृष्णा नदी खोऱ्यातील संगमस्थळ बघताना आधी ही जी डायग्राम आहे ती नीट बघा. मी सेंटरला कृष्णा नदी लिहिली आहे आणि आजूबाजूला ज्या नद्या येऊन मिळतात कृष्णा नदीला आणि मग त्यांच्या संगमस्थळाला काय म्हणतात हे मी बाहेरच्या बाजूने लिहिलेलं आहे. ठीक आहे. तर बघा, वेळोवेळी ट्रिक्स पण सांगेल. काही ठिकाणी ट्रिक्स केल्या आहेत, काही ठिकाणी नाही केल्या आहेत, कारण सहजगत्या लक्षात पण राहणाऱ्या गोष्टी आहेत. तर बघा, कृष्णा नदीला कृष्णा आणि कोयना नदीच्या संगमावर असणारं स्थळ आहे कराड. ठीक आहे, कराड. त्याच्यासाठी ट्रिक काय बनवली आहे? आता कृष्णाचा पण के, कोयनाचा पण के आणि कराडचा पण के, म्हणून ट्रिपल के, ट्रिपल के असं लक्षात ठेवा. कृष्णा, कोयना, कराड. नंतर कृष्णा नदी आणि येरळा नदीच्या संगमावर असणारं स्थळ आहे ब्रह्मनाळ, जे कुठे आहे? सांगली जिल्ह्यात आहे. ब्रह्मनाळ सांगली जिल्ह्यात आहे. आता हे कसं लक्षात ठेवायचं? येरळा आणि ब्रह्मनाळ दोघांमध्ये ळ आहे शेवटी. ठीक आहे, त्याच्यावरून लक्षात ठेवा, येरळाचा ळ आणि ब्रह्मनाळचा ळ. आणि कुठे आहे ते ठिकाण? सांगली जिल्ह्यात आहे. त्याच्यानंतर कृष्णा आणि घटप्रभा. कृष्णा आणि घटप्रभा यांच्या संगमावर असणारं स्थळ काय आहे? बागलकोट, जे कर्नाटकमध्ये आहे. याच्यासाठी मी ट्रिक काय बनवली आहे? कृष्णाने प्रभाला कोट दिला, कृष्णाने प्रभाला कोट दिला, यावरून काय? कृष्णाने वरून कृष्णा नदी, प्रभालावरून घटप्रभा नदी आणि कोटवरून बागलकोट, आणि त्या कोटवरूनच कर्नाटक पण लक्षात ठेवायचं. ठीक आहे. आता पुढे कृष्णा आणि वारणा. कृष्णा आणि वारणा नदीच्या संगमावर असणारं स्थळ आहे हरिपुरा, जे कुठे आहे? सांगली जिल्ह्यात आहे. त्याच्यासाठी ट्रिक काय बनवली आहे? कृष्णाने हरीला चांगले वरण दिले. आता चांगले वरण दिले, चांगले म्हणजे काय म्हणायचं की त्याच्या आवडीचं, त्याला समजा तुरीचं आवडत असेल किंवा आंबट गोड आवडत असेल, अशा पद्धतीने चांगले म्हणजे त्याच्या आवडीचं वरण दिलं असं आपण गृहीत धरायचं. कृष्णाने हरीला चांगले वरण दिले, तर कृष्णाने वरून कृष्णा नदी, हरीला वरून हरिपुरा हे ठिकाण, चांगले वरून सांगली, चांगली सांगली, चांगली सांगली असं लक्षात ठेवायचं. चांगलेवरून सांगली लक्षात ठेवायचं, वरणवरून वारणा. ठीक आहे. कृष्णा वेण्णा यांच्या संगमावर असणारं स्थळ आहे माहुली. ठीक आहे. त्याच्यासाठी ट्रिक आहे, माहुलीच्या ऐवजी आपण काय वाचायचं? बाहुली. माहुलीच्या ऐवजी बाहुली वाचायचं. कृष्णाने, हे बघा इथे आहे, कृष्णाने बाहुलीची वेणी घातली. कृष्णाकडे एक बाहुली आहे, आणि त्याने तिची वेणी घातली. कृष्णाने बाहुलीची वेणी घातली. कृष्णाने वरून कृष्णा नदी, बाहुलीवरून माहुली हे ठिकाण, वेणीवरून वेण्णा ही नदी. त्याच्यानंतर कृष्णा आणि वेदगंगा, कृष्णा आणि वेदगंगा यांच्या संगमावर असणारं स्थळ आहे दंतेवाडा. हे कसं लक्षात ठेवलं मी? वेदगंगाचा द घेतला आणि दंतेवाडाचा द, दोघांमध्ये the the आहे, याच्यावरून मी लक्षात ठेवलं कृष्णा आणि वेदगंगा यांच्या संगमावर असणारं स्थळ आहे दंतेवाडा. त्याच्यानंतर कृष्णा पंचगंगा नदीच्या संगमावर असणारं स्थळ आहे नृसिंहवाडी कुरुंदवाड. आता याच्यासाठी ट्रिक नाही बनवली आहे, कारण मला असं वाटतं की हे फेमस ठिकाण आहे, तर माहिती असेल हे सगळ्यांना, त्यामुळे मग मी नाही बनवली ट्रिक, मी स्वतः तिकडे जाऊन आलेली आहे, तर मला असं वाटतं तुमच्याही लक्षात राहत असेल. आणि त्याच्यानंतर कृष्णा आणि भीमा यांच्या संगमावर असणारं स्थळ आहे कुरुगुड्डी रायचूर, जे कर्नाटकमध्ये आहे. ठीक आहे, समजलं असेल तुम्हाला. धन्यवाद.